नमस्कार, आपल्याबरोबर कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे आहेत. या ऐतिहासिक अशा विजयानंतर त्यांनी या विधानभवनामध्ये ऐतिहासिक विजय नोंदवलेला आहे. दादा, काय सांगाल की कराड उत्तर पहिल्यांदाच आपण ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे, या विजयाबद्दल काय?
खरं तर हा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा यशवंतरावजी चव्हाण साहेब नव महाराष्ट्राचे निर्माते यांचा मतदारसंघ आहे आणि त्यामध्ये एक पंचवीस वर्षापासून या ठिकाणी लोक प्रतीक्षेत होते बदलाच्या आणि हा मोठा बदल यावेळेला लोकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेऊन केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काय शेती पाण्याचे प्रश्न आहेत, औद्योगिकरणाचे प्रश्न आहेत, नागरिकीकरणाचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीने मी प्रयत्न करणार.
काय कराड उत्तर कराड उत्तरमधील काय आव्हाने आहेत आपल्या आपल्या निदर्शनास, काय आव्हान आहेत कराड उत्तरमध्ये?
मूळतः हा मतदारसंघ टोटली ग्रामीण मतदारसंघ आहे, त्यामुळे इथं शेती पाण्याचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आज. त्याच पद्धतीनं पिण्याचा पाण्याचाही बऱ्याचशा गावामध्ये प्रश्न आहे. त्यामुळे तसंच अंतर्गत रस्ते असतील आणि औद्योगिकरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय मागास असलेला हा मतदारसंघ आहे आणि ही सर्व आव्हाने पेलण्याची जबाबदारी आम्ही आता या ठिकाणी जनतेनं माझ्याकडे दिली ती मी पेललेली घेतलेली आहे.
नक्कीच महायुतीचे सगळे आमदार आज जिल्ह्यातून निवडून आलेले आहेत आणि या सगळ्या आमदारांनी मिळून काही एखादा मोठा प्रोजेक्ट आपल्या साताऱ्यातील तरुण युवकांसाठी आपण साताऱ्यामध्ये आणणार.
शंभर टक्के आमच्याकडं संपूर्ण या रोडमॅप तयार आहे मतदारसंघाचा. त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, त्यामुळे त्या माध्यमातून मोठे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी तासवडे एम I D सीमध्ये कसे आणता येतील आणि लोकांच्या हाताला कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करून देता येईल याचं नियोजन आम्ही शंभर टक्के करणार.
विरोधकांनी काल शपथविधी समारंभावर बहिष्कार टाकला आणि ईव्हीएम विषयी काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मारकडवाडी गावाचं उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी दिले. आज पवारसाहेब मारकडवाडी गावामध्ये जात आहेत, याविषयी काय आपण?
खरं तर विरोधकांनी असं ई व्ही एमवर वगैरे हे करण्यापेक्षा आत्मचिंतन करण्याची वेळ आहे, पण ते जर आज सुद्धा ई व्ही एमवर ठाम असतील तर त्यांना शुभेच्छा, कारण त्यांनी अशाच पद्धतीनं सत्य न स्वीकारावं हे आमच्यासाठी चांगलं आहे.
धन्यवाद. आपल्याबरोबर कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे होते. धन्यवाद.